चैत्र महिना हा आपल्या भारतीय वर्षाचा पहिला महिना असतो, जो इंग्रजी महिन्याच्या साधारण एप्रिल महिन्यात येतो. हा महिना वसंत ऋतूच्या सुरुवातीचा आहे. गुढीपाडवा हा सण याच महिन्यात येतो. थंडी कमी होऊन उन्हाळा सुरू व्हायचा असतो, त्यामुळे या महिन्यात आल्हाददायक वातावरण असते. हिंदू धर्मियांच्या नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक असून कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करण्यास शुभ मानतात. मराठी नवीन वर्षाचा प्रारंभ याच दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेस होतो, म्हणून या दिवसाला वर्ष प्रतिपदा असेही म्हणतात. याच दिवशी सूर्योदयाच्या वेळी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती, म्हणून काही ठिकाणी या दिवसाला ब्रह्मपूजा तसेच जो वार असेल त्या अधिपतींची पूजा करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी वर्षारंभ करण्याचे नैसर्गिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. नैसर्गिक महत्त्व म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार पाडव्याच्या आसपासच सूर्य वसंत संपातावर येतो आणि वसंत ऋतू सुरू होतो. सर्व ऋतूत कुसुमाकरी वसंत ऋतू ही माझी विभूती आहे, असे भगवंतांनी श्रीमद भगवद्गीतेत म्हटले आहे. यावेळी समशीतोष्ण अशी उत्साहवर्धक आणि आल्हाददायक हवा असते. शिशिर ऋतूत झाडांची पाने गळून गेलेली असतात, तर पाडव्याच्या सुमारास झाडांना नवीन पालवी फुटते, तेव्हा वृक्षवल्ली टवटवीत दिसतात. ऐतिहासिक महत्त्व म्हणजे या दिवशी रामाने वालीचा वध केला आणि याच दिवशी राक्षसांचा आणि रावणाचा वध करून भगवान रामचंद्र अयोध्येला परत आले आणि शकांनी हुणांचा पराभव करून विजय मिळवला. या दिवसापासूनच शालिवाहन शक सुरू झाले, कारण या दिवशी शालिवाहनाने शत्रूवर विजय मिळवला. आध्यात्मिक महत्त्व म्हणजे ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, म्हणजे सत्ययुगाला सुरुवात झाली तो हा दिवस. या दिवशी वर्षारंभ केला जातो. एक जानेवारी नव्हे तर गुढीपाडवा हाच पृथ्वीचा खरा वर्षारंभ दिन. गुढीपाडव्याला सुरू होणारे नवीन वर्षाचे कालचक्र हे विश्वाच्या उत्पत्ती काळाशी निगडीत असल्याने सृष्टी नवचेतनेने भारित होते. याउलट एकतीस डिसेंबरला रात्री बारा वाजता सुरू होणारे नवीन वर्षाचे कालचक्र हे विश्वाच्या लय काळाशी निगडीत असते. गुढीपाडव्याला सुरू होणाऱ्या नववर्षाची तुलना सूर्योदयाला उगवणाऱ्या तेजोमयी दिवसाशी करता येईल. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी आणि गुढी उभारण्याच्या पद्धतीला पण खूप महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तेज आणि प्रजापती लहरी मोठ्या प्रमाणात कार्यरत असतात.
सूर्योदयाच्या वेळी या लहरीतून प्रक्षेपित होणारे चैतन्य खूप वेळ टिकणारे असते. ते जीवाच्या पेशीत साठवून ठेवले जाते आणि आवश्यकतेनुसार त्या जीवाकडून ते वापरले जाते. त्यामुळे सूर्योदयानंतर पाच ते दहा मिनिटात गुढीची पूजा करावी. गुढी उभी करताना सर्वप्रथम सडा समार्जन करून अंगण रांगोळीने सुशोभित करावे. गुढी उभारण्याच्या जागी रांगोळीने स्वास्तिक काढून त्याच्या मध्यबिंदूवर हळद कुंकू व्हावे. गुढी उभी करताना ब्रह्मांडातील शिवशक्तींच्या लहरींना आवाहन करून तिची स्वस्तिकावर स्थापना करावी. यामुळे गुढीच्या टोकावर असलेल्या सर्व घटकांना देवत्व प्राप्त होते. गुढी उभी करताना ती दरवाजाच्या बाहेर परंतु उंबरठ्यालगत उजव्या बाजूला झुकलेल्या स्थितीत उभी करावी. गुढी ही आनंद आणि विजयाचे प्रतीक आहे. गुढी उंच बांबूपासून तयार केली जाते. बांबूच्या एका टोकाला रेशमी कापड, कडुलिंब, फुलांचा हार आणि साखरेची माळ बांधून त्यावर धातूचे भांडे किंवा तांब्या बसवले जाते. गुढी नंतर पाटावर उभी केली जाते. गुढी हे स्वागताचे प्रतीक आहे. गुढीची पूजा करताना हे ब्रह्मदेवा, हे विष्णू या गुढीच्या माध्यमातून वातावरणातील प्रजापती, सूर्य आणि स्वस्तिक लहरी आमच्याकडून ग्रहण केल्या जाऊ देत. त्यातून मिळणाऱ्या शक्तीतील चैतन्य सातत्याने टिकून राहू दे. मला मिळणाऱ्या शक्तीचा वापर माझ्याकडून साधनेसाठी केला जाऊ दे, हीच आपल्या चरणी प्रार्थना असे म्हटले जाते. सूर्यास्तानंतर लगेचच गुढी उतरवावी. ज्या भावाने गुढीची पूजा केली जाते त्याच भावाने गुढी खाली उतरवली पाहिजे, तरच जीवाला तिच्यातील चैतन्य मिळते. गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवून आणि प्रार्थना करून गुढी खाली उतरवावी. गुढीला घातलेले सर्व साहित्य दैनंदिन वापरातील वस्तूंच्या शेजारी ठेवावे. गुढी सूर्यास्तानंतर लगेचच खाली उतरवावी. सूर्यास्तानंतर एक ते दोन तासात वातावरणात वाईट शक्ती कार्यरत होऊ लागतात. सूर्यास्तानंतरही गुढी उभी असल्यास त्यात वाईट शक्ती प्रवेश करू शकतात. त्या शक्तींचा आपल्याला त्रास होऊ नये म्हणून सूर्यास्तानंतर लगेचच गुढी उतरवावी आणि गुढी उतरवताना हे ब्रह्मदेवा, हे विष्णू, आज दिवसभरात या गुढीत जी शक्ती सामावली असेल ती मला मिळू दे, हीच आपल्या चरणी प्रार्थना असे म्हणून गुढी उतरवतात. सर्वांना गुढीपाडव्याच्या.